कोकणातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक ला फॉलो आणि सबस्क्राईब करा रायगड जिल्ह्यात होलिका उत्सवाची धूम सुरू झाली आहे विशेषतः कोळीवाड्यांमध्ये अधिक उत्साह पाहायला मिळतोय रात्री ठिकठिकाणच्या कोळीवाड्यात होळ्या सजवण्यात आल्या होत्या मुख्य होळीच्या आदल्या दिवशी धाकटी होळी साजरी करण्याची प्रथा आहे महिलांनी सजून नटून होळीची मनोभावे पूजा अर्चना केली नैवेद्य दाखवण्यात आला महिला पुरुष लहान मुलं पारंपरिक वेशभूषा करून डीजेच्या तालावर नाचत होते काही ठिकाणी देखावे साकारण्यात आले होते छावा चित्रपटाची झलक पाहायला मिळाली कोळीवाड्यातील होळीचा आनंद घेण्यासाठी नागरिकांनी देखील गर्दी केली होती होळी हा आमचा पारंपरिक सण आहे अगदी पिढ्याने पिढी पिड़ा आमची होळी हा सण चालू साजरा करतो आमची होळी नवसाला पावणारी आहे प्रत्येक मुलं म्हणजे आमच्या इथल्या एरियातले मुलं आदल्या महिन्यात पालखीचा सण असते पालखीला मॅची खेळतात हे होलीकडे प्रार्थना करतो की होली मावली आम्हाला पहिला नंबर मिळू दे आणि ही आमची चौदावी ट्रॉफी पहिल्या नंबरची विनरची हे आमच्या होळी शिवसेने पावते आम्ही सगळे एकत्र येऊ खूप मजेने साजरा करतो खूप प्रमाणात पुरणपोळी पुरणपो एकत्र येऊन आणि सगळ्यांनी पुरुष मंडळी लेडीज मी रात्री बसून पुरणपोळी खाणार एकदम अक्षरशः उत्साहाचा साजरा करतो पुन्हा रात्री जेवण एकत्र असते सर्व एकत्र जेवणार असा आमच्या प्रकारे आम्ही हा सण साजरा करतो दिवसभराचा कार्यक्रम म्हणजे पुरुष मंडळी होली आणायला जाणार आम्ही बाकी सर्व लेडीज मंडळी माळा वगैरे बनवणार किंवा बाकी सर्व तयारी बघू शकता इकडे आईला सजवली आहे साडी लावलेली आहे म्हणजे एक प्रकारे आईच आहे तिकडे असे तुम्हाला दिसू शकते इकडे रात्रीच्या वेळी आम्ही सर्व मिळून नाचणार खूप धमाल करणार तुम्ही पाहा इथे होली मध्ये खूप जल्लोषाने हा सण साजरा करतो आम्ही लेडीज लोक पुरणपोळ्या म्हणजे आपल्या हवळे मातेचा हा नैवेद्य पुरणपोळी बनवतो सर्व वेगवेगळ्या बनवतात आणि आमची हवले माता ही नवसाला पावणारी आहे पिढ्याने पिढ्या नवसाला पावणारे आणि पुन्हा ज्याच्या म्हणजे ही आई नवसाला पावते ते दरवर्षी साड्या आणतात आमच्याला जवळ जवळ पन्नास एक साड्या आमच्या आईला होतात त्याच्या आम्ही लिलाव पण करतो आणि म्हणजे आईचे म्हणून सर्व घेतात